बीड जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघामध्ये जी मतदानाची प्रक्रिया पार पडली त्यामध्ये जिल्ह्याची सरासरी अडुसष्ट दशांश आठ आठ टक्के इतकं मतदान झालं आहे मतदार निहाय मतदारसंघाने या जी मतदानाची सरासरी झाली ती पुन्हा एकदा उद्धृत करतो गेवराई बहात्तर दशांश सात दोन टक्के माजरगाव सदुसष्ट दशांश दोन चार टक्के बीड बासष्ट दशांश एक आठ टक्के अष्टी त्र्याहत्तर दशांश शून्य पाच टक्के केज त्रेसष्ट दशांश चार आठ टक्के आणि परळी पंच्याहत्तर दशांश दोन सात टक्के या सर्व ठिकाणी निवडणूक करण्या अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली आणि केंद्रीय निवडणूक आयोगाने जे निरीक्षक नियुक्त केले आहेत त्यांच्या देखरेखीखाली ही कार्यवाही पार पडणार आहे टपाली मतपत्रकांसाठी प्रत्येक तीनशे टपाली मतपत्रकांसाठी एक टेबल आणि प्रत्येक मतदान केंद्रासाठी एक टेबल अनुषंगाने एका फेरीमध्ये चौदा इव्हीएम ची मतमोजणी करण्यात येणार आहे त्यासाठी गेवराईमध्ये चारशे चार मतदान केंद्र एकोणतीस फेऱ्यांमध्ये माजलगावमध्ये तीनशे त्र्याण्णव मतदान केंद्र अठ्ठावीस फेऱ्यांमध्ये बीड मध्ये तीनशे शहाण्णव मतदान केंद्र एकोणतीस फेऱ्यात मध्ये चारशे चाळीस मतदान केंद्रात मध्ये चारशे वीस मतदान केंद्र तीस फेऱ्यात आणि परळी तीनशे त्रेसष्ट मतदान केंद्र सव्वीस फेऱ्यांमध्ये मतमोजणी घेण्यात येणार आहे आणि समांतरित्या टपाली मतपत्रकांची सुद्धा मतमोजणी करण्यात येणार आहे किती वाजेपर्यंत निकाल येणं अपेक्षित आहे दोन वाजण्याच्या आसपास तिथल्या परिस्थितीवर पाहून किती गती लागते आणि गती किती येते त्यान त्यान त्या त्यानुषंगाने त्यानंतर निकाल येण्याची अपेक्षा आहे कायदा सुव्यस्थेच्या कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीनं कार्यवाही केलेली आहे आणि तशी काळजी घेतली मतदानाच्या दिवशी अनेक कर्मचाऱ्यांवर देखील हल्ले झाले होते मतदान केंद्र पुण्याच्या घटना झाल्या होत्या घटना किती आहेत आणि त्यांच्यावरती काय कारवाई केली अनेक ठिकाणी कर्मचाऱ्यांवर देखील हल्ले केले गेले होते एकूण तीन ठिकाणी असे हल्ले केले गेले त्या ठिकाणी गुन्हे नोंदवलेले आहेत आणि तशी कार्यवाही सुरू आहे OK，我跟着。